नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे राजमुद्रा हायटेक नर्सरी या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात महत्त्वाचं आहे आजचा व्हिडिओ घेण्याचं, दरवर्षी आपल्याला माहित आहे की ह्या वेळेस कलिंगड आणि खरबुजाच्या लागवडी जोरात चालू असतात आणि ह्या वर्षी देखील तशा पद्धतीनं काही प्रमाणाचा दिसतं, जास्त प्रमाणात नाहीये. महत्त्वाचं आजचा व्हिडिओ करण्याचं शेतकरी मित्रांनो कारण आहे की रमजान महिना लागवड कधी असायला पाहिजे कलिंगड आणि खरबुजाची, रमजान महिना कधी येतो, आपला प्लॉट कधी लागवायला पाहिजे, नर्सरीमध्ये रोपं सुईंगला कधी आपण द्यायला पाहिजे, हे एकंदरीत व्यवस्थापन कशा पद्धतीने आपण केलं पाहिजे, तर त्याचा व्हिडिओ आहे. शेवटपर्यंत व्हिडिओला कट करू नका. ए टू झेड माहिती कलिंगड आणि खरबुजाची रमजान महिन्यात दर काय असतील ह्याच्या सकट आपण एक अंदाज देणार आहेत साधारणतः. तर सर्वात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो, ह्या वर्षी ज्यांचे पण रानं लवकर आत्ता रिकामी आहेत, आजची तारीख साधारणतः हा महिना आहे नोव्हेंबर, पुढचा एक दोन ते तीन दिवसात डिसेंबर महिना चालू होते. डिसेंबर महिन्यात जर लागवड केली पंधरा ते वीस डिसेंबरपर्यंत तर तुमचा रमजानच्या चालूला म्हणजे रमजानच्या पहिल्या आठवड्यात माल आपला म्हणजे रमजान चालू व्हायच्या एक आठवडा अगोदर माल आपला हार्वेस्टिंग येईल. आणि आपला सर्वांना माहीत जर असेल तर सर्वात महत्त्वाची एक बाब असते या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, रमजान चालू झाल्यावर फक्त पाच ते आठ दिवस मार्केट चांगलं असतं आणि रमजान चालू व्हायच्या अगोदर दहा दिवस हा एक पंधरा वीस दिवसाचा पिरियड असतो. रमजान एकदा पंधरा दिवसाच्या पुढे गेला की पुन्हा एकदा मार्केट डाऊन व्हायला चालू होतं, कारण का प्रचंड प्रमाणात फळं मार्केटमध्ये येतात आणि जे पण उपवास धरणार आहेत ते फ्रूटवरनं म्हणजे फळावरनं नॉनव्हेजवरती शिफ्ट होतात, त्याच्यानंतर फळाची डिमांड हळूहळू कमी झालेली असते. तर बघूयात की कोणत्या टायमात आपण लागवड केली पाहिजे आणि कधी प्लॉट हार्वेस्टिंगला येईल. तर सर्वात महत्त्वाचं आहे की पंधरा ते वीस डिसेंबर ही ह्या वर्षीची लागवडीच्या तारखा ह्या टायमाला ह्याच्या साधारणतः पाच चार पाच दिवस पुढे मागे ह्या लागवड आपण करावी, कारण का पंधरा ते वीस डिसेंबर आपण पकडूया. पंधरा डिसेंबरला जर तुम्ही प्लॉट लावला, पंधरा डिसेंबर ते पंधरा जानेवारी एक महिना, पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन महिने, आणि थंडीमुळे आपला प्लॉट पाच ते आठ दिवस लेट होणार आहे, म्हणजे पंधरा फेब्रुवारी ते वीस पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आपला प्लॉट हार्वेस्टिंग येईल, साधारणतः सत्तर दिवस पकडूया आपण, पासष्ट ते सत्तर दिवस. आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला रमजान महिना स्टार्ट आहे, त्याच्या अगोदरच एक्सपोर्टवाले तर पंधरा दिवस अगोदर प्लॉट घ्यायला चालू करतात, त्यांचं गोडाऊन असतात, गोडाऊन भरायला चालू करतात. तर ह्या वर्षी गोल्डन चान्स आहे त्या शेतकऱ्यांना ज्यांची शेती आता सध्या रिकामी आहे. कांदे निघायला शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, दरवर्षी लागवडी होतात कांदे निघाल्यानंतर रमजानच्या, ह्या वर्षी आत्ताशी कुठंतरी एखादा एकर कांदा निघालेला आहे. सरासरी आपल्या महाराष्ट्रात बघायला गेलं तर आणखीन एक महिना टाइम आहे कांदा निघायला चालू व्हायला, आणि कांदा निघाल्यानंतर पंधरा ते वीस दिवसांना लागवड होणार, म्हणजे हे लागवड रमजानच्या पुढे जाणार आहे. ही सर्वात महत्त्वाची बाब आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्यांची बी रानं आता चालूला रिकामी आहे ती त्यांनी तुमच्यासाठी गोल्डन चान्स आहे. रमजानच्या पहिल्या टप्प्यात माल आला तर चांगल्या पद्धतीचे रेट राहतील, हे एक माझा अंदाज वैयक्तिक आहे. त्याच अनुषंगानं आपण देखील बघत आहेत, माझं स्वतःचं रान या ठिकाणी आज मल्चिंग मारून होलं मारायचं चालू आहे, रान तयार करून ठेवायचं चालू आहे. सत्तर दिवस खरबूज घेईल अशा हिशोबानं मीही लागवड करणार आहे, तुम्ही लागवड करा नक्की. ह्या वर्षी ह्या गोल्डन चान्सचा फायदा घ्या. बहुतांश कांद्यावाल्या शेतकऱ्यांना आणखीन देखील माहित नाही की साधारणतः कांदा निघाल्यानंतर हा रमजान पुढे गेलेला असणार आहे. याचा अर्थ असा नाही की पुन्हा भाव भेटणार नाही, एकदा रमजान संपला की पुन्हा आणखीन एकदा मार्केट वाढायला चालू होतं, रमजानच्या शेवटच्या टप्प्यात मार्केट पडलेलं असतं आणि कांद्याच्या लागवडी ही कांद्याच्या रानावरच्या ही रा रमजानच्या शेवटच्या टप्प्यात जाताल. म्हणून माझे पुन्हा एकदा जे पण माझे राजमुद्राचे माझे बघणारे व्हिडिओ, जे पण माझे सर्व शेतकरी बांधव आहेत त्यांच्यासाठी एक विनंती आहे की नक्कीच कलिंगड आणि खरबुजाचा ह्या वर्षी कमीत कमी एका एकराचा तरी नाद करा, तो नाद तुम्हाला नक्कीच पैसे देऊन जाईल. धन्यवाद. कट करायचा.